नमस्कार, WE ACADEMY तुमच्या सर्वांचं स्वागत. मी सुप्रिया देशमुख आणि आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावरती बोलणार आहोत. विषय हा आपला एम पी एस सीची सुरुवात करायची अभ्यासाची, मग ही अभ्यासाची सुरुवात आणि त्याचं वेळेचं नियोजन तर कसं करायचं याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. अभ्यासाची सुरुवात कशी करावी यावरती आपण सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या WE ACADEMY. आज आपण या आपल्याला दिवसभराच्या असणाऱ्या वेळेचं नियोजन कसं करायचं आहे, मग ते कोणाकोणासाठी आहे, तर नोकरी करणाऱ्यांसाठी वेळेचं नियोजन त्यांनी कसं करायचं, गृहिणींनी वेळेचं नियोजन कसं करायचं आणि विद्यार्थ्यांनी वेळेचं नियोजन कसं करायचं. बर बऱ्याच वेळा यू पी एस सीचा आणि एम पी एस सीचा अभ्यास आपल्याला करायचा असतो आणि त्यासाठी आपण job करत असतो, गृहिणी असतो, कुठेतरी बिझी असतो आपण स्वतःला, पण आपली खूप तीव्र इच्छा असते की आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास तर करायचा आहे, मग तो कसा करायचा, वेळ कसा काढायचा, या सर्व आपल्या धकाधकीच्या आयुष्यातून आपल्याला जो वेळ आहे तो वेळच मिळत नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ आहे. म्हणजे जे विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी की जे पार्ट टाईम job करतात किंवा जे विद्यार्थी आहेत की ज्यांच्या हातामध्ये पूर्ण दिवसभर असा फ्री आहे, असे दोन्ही विद्यार्थ्यांबद्दल आपण इथं बोलणार आहोत. नोकरी करणाऱ्यांसाठी पण हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, गृहिणींसाठी आहे. आपण सर्व आयामांची चर्चा यामध्ये करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, आपण बऱ्याच गोष्टी यामध्ये कव्हर करणार आहोत. जे आप-, आपल्या जवळचे असतील, जे अभ्यासाला सुरुवात करू इच्छितात आणि ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्यांना हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. यामध्ये आपल्याला दिवसभराची पंधरा मिनिटं हवी आहेत, म्हणजे मी तुमचा पूर्ण चोवीस तासामधले तुम्हाला दहा ते बारा तास मागत नाही आहेत. यामध्ये तुम्हाला फक्त स्वतःसाठी किती मिनिट द्यायचेत, पंधरा मिनिटं द्यायचेत. मग या पंधरा मिनिटामध्ये करायचं काय, तर या पंधरा मिनिटामध्ये प्रत्येकाला आपली अभ्यास करायची पद्धती दररोज दिवसभरामध्ये, आपल्या पूर्ण आपल्या हातामध्ये चोवीस तास आहेत, चोवीस तासातले सपोज आपल्या फॅमिलीसोबत इतरांसोबत आपल्याला अठरा तास गेले job करत असाल सर्व, तर राहिलेले सहा तास आपल्या हातामध्ये आहेत. कुठे कुठे हे लूप होल्स, कुठे कुठे हा गॅप आहे तो आपल्याला इथे शोधायचा आहे आणि त्या शोधलेल्या अभ्यासाच्या गॅपमध्ये, त्या वेळेमध्ये आपल्याला आपल्या अभ्यासाची पद्धती बसवायची आहे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटत आहे, येणाऱ्या पुढच्या स्लाईडमध्ये आपण याबद्दल चर्चा करूयात. अभ्यासाचा वेग किती ठरवायचा आहे. बऱ्याच वेळा कसं होतं, एखादं पुस्तक घेतलंय आणि ते पुस्तक आपण वाचत चाललो आहे चाललो आहे, ते संपतच नाही आहे. म्हणजे आपल्या आपण बसलोय अभ्यासापुढे आणि आपलं डोकं कुठेतरी घरामध्ये, नोकरीच्या ठिकाणी, हा मला माझा बॉस असा म्हटला किंवा मला माझ्या जर गृहिणी असेल घरामध्ये हे प्रॉब्लेम झाले, सासूची माझी भांडणं झाली, अशा काही नंबर ऑफ गोष्टी असतात ज्यामध्ये आपल्या अभ्यासाचा वेग काय होऊ शकतो, कमी होऊ शकतो, ब्रेक लागू शकतो. म्हणजे बसतायत त्या जागी अभ्यासाच्या आणि दिमाग तो किधर दुसरी ओर तरफ चल रहा है. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षपूर्वक लक्षात ठेवायची आहे. आणि स्वयंशिस्त, हे दोन गोष्टी टॅकल करण्यासाठी आपल्याला स्वयंशिस्त की माझं एकदा मी टार्गेट दिवसभराचं ह्या पंधरा मिनिटात सेट केल्यानंतर त्याच पद्धतीनं मी अभ्यास करेल अशी स्वतःची सेल्फ डिसिप्लिन इथे तुम्हाला लावावी लागेल, तरच मग हा अभ्यास आहे. नाहीतर असं तुम्ही अभ्यास करत गेला तर फक्त वर्षानुवर्षे ॲड होत जातील, रिझल्ट तर येणार नाही आहे. मग त्यासाठी या गोष्टी फक्त दिवसाची पंधरा मिनटं यासाठी लागणार आहेत आणि ते टाईम टेबल हे तुम्हाला तुमचं स्वतःचं टाईम टेबल फॉलो करावंच लागेल व्यवस्थितपणे. आता आपण पुढे जाऊयात की दिवसाचं पंधरा मिनिटाचं टाईम टेबल सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला आता एक्झामचा पॅटर्न मला वाटतं तुम्ही आता फॅमिलियर झालेला असाल. वी अकॅडमीवरती आपल्या एक्झामच्या पॅटर्नवरती सेपरेट व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. एक्झामच्या पॅटर्नमध्ये पण आता अभ्यासाचं डिवायडेशन कसं करायचं, पूर्वाचा अभ्यास क आधी करू का मुख्यचा करू का मुलाखतीचा अभ्यास करू. मुलाखतीचा अभ्यास तर आपला असाच दिवसभरात होऊन जातो, कारण आपण नेहमी आपल्या बॅक ऑफ the mind मी मुलाखतीला बसलेले आहेत आणि मला पॅनल हे प्रश्न विचारतो आणि मी असे टॅकल करते, हे तर प्रोसेस सुरू असते कंटिन्युअस. मुलाखतीचं टेन्शन नाही आहे, टेन्शन आहे आपल्याला आन्सर रायटिंगचं आणि प्रिलिमच्या परीक्षेचं. तर या अशा आपल्या एक्झामच्या पॅटर्नमध्ये डिवाईड करा की मी ऑब्जेक्टिव्हमध्ये चांगली आहे का सब्जेक्टिव्हमध्ये, म्हणजे मला लिहिता चांगलं येतं का मला एम सी क्यू सॉल्व्ह करता येतात चांगले, हे जरा स्वतःचं ॲनालिसिस करा एका पेजवरती. जर लिहिता चांगलं येत असेल तर नक्कीच तुम्ही ऑब्जेक्टिव्हला प्रिलिमला थोडंसं जास्त फोकस करू शकता. लिहिताना आन्सर मनात तर डोक्यात खूप कल्पना आहेत पण त्या संकल्पना हातामध्ये उतरत नाहीत, आन्सरमध्ये पेजवरती उतरत नाहीत, त्यावेळेस तुम्हाला इथं स्किल डेव्हलप करावं लागेल. असे स्वतःमधले लूप होल, स्वतःचे विकनेसेस तुम्हाला इथे शोधायचे आहेत. त्यानंतर स्वतःला नियोजन, मी नेहमी शिस्तीवरती ह्या व्हिडिओमध्ये भर देत आहे की स्वयंशिस्त, डिसिप्लिन, सेल्फ डिसिप्लिन खूप महत्त्वपूर्ण आहे, तरच या गोष्टी पॉसिबल आहेत का. तर तुम्ही एकतर तुमच्यावर जबाबदारी आहे, तुमच्या नोकरीची जबाबदारी आहे, तुमच्या फॅमिलीची जबाबदारी आहे, गृहिणी आहात म्हणून तुम्ही, ती प्रायोरिटी आहे तुमची, आणि ती प्रायोरिटी झाल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ देऊन अभ्यास करायचा आहे, बरोबर. म्हणजे एक प्रायोरिटी बाजूला ठेवून तुम्ही फक्त अभ्यास करतायत, अशा ठे अशा वेळेस पण अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. त्यामुळे तुम्हाला इथे डिसिप्लिन ॲप्रोच इथे तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागेल. यासाठी आपलं वेळेचं नियोजन, time management, तुम्हाला स्वतःचं एक शेड्यूल तुम्हाला लिहून काढावं लागेल. व्यवस्थितपणे दिवसभराचं शेड्यूल लिहून काढा, लूप होल्स शोधा की त्यामध्ये हा मी इथला एक तास व्यवस्थितपणे मॅनेज करू शकते, सापडतील तुम्हाला. तुम्ही एकदा प्रयत्न करा की तुम्ही तुम दिव दिनचर्या जी आहे ती लिहून काढा स्वतःची. यानंतर प्रश्नपत्रिका ज्या आहेत तुमच्या, या आपल्याला एक ॲप्रोच देतात, एक वे देतात की आपण कुठेही भटकत नाही. ज्या प्री पी वाय क्यूज आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, ते नेहमी स्वतःच्या डोळ्यासमोर ठेवायचे. सिलेबस नेहमी डोळ्यासमोर ठेवायचा.
की यामुळे जर अभ्यासाला आपल्याला दिशा मिळत नसेल ना, तर पटकन सिलेबस वाचायचा किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचायचा. हा ठीक आहे, मी राईट ट्रॅकवर आहे, मी व्यवस्थित अभ्यासाला माझ्या डिसिप्लिनने चालले आहे पुढे. या पद्धतीने वाचनाची संदर्भ पुस्तके एकदाच गोळा करून ठेवायची नाही, एकदाच जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. जसा तुम्ही एखादा सब्जेक्ट सुरू केला, फॉर एक्झाम्पल जिओग्राफीचा अभ्यास सुरू केला, तर या संदर्भात माझ्याकडे एन सी आर टी किंवा माझ्याकडे स्टेट बोर्डची पुस्तके आहेत का, मग याला कोणकोणते रेफरन्स बुक्स लागतात, एवढी थोडीफार पुस्तकं जमा करू शकता. अचानक सर्व पुस्तकं सर्व सब्जेक्टची एकदाच आणून ठेवायचा अट्टहास करायचा नाही आहे. वर्षभरासाठी आपल्याला सातत्यपूर्ण अभ्यास जर करायचा असेल तर तुम्हाला डेली तुमचा प्रत्येक दिवस व्यवस्थितपणे तुम्हाला इम्प्लिमेंट करावा लागेल, तरच तुमचं वर्ष वर्षभराचं टार्गेट अचीव होऊ शकतं. आणि व्यवस्थितपणे रिव्हिजन्स कराव्या लागतील. एक सेपरेट रिव्हिजनवरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, रिव्हिजनचं महत्त्व किती आहे हे सांगण्यासाठी. ओके, या पद्धतीने तुम्ही तुमचा टाईम डिसाईड करू शकता. पूर्ण वेळ अभ्यास करणाऱ्यांसाठी म्हणजे आयुष्यामध्ये असं म्हणूयात की एखादं ड्रीम पूर्ण होतं ना, त्या पद्धतीने ह्या विद्यार्थ्यांचं काम आहे. कारण तुमच्या हातामध्ये चोवीस तास तुम्हाला मिळतात. तुमचं एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची पूर्ण एक टीम, सपोर्ट सिस्टम काम करत असते. ही गोष्ट तुम्ही अंडर एस्टिमेट करता. तुमची पूर्ण फॅमिली तुम्हाला सपोर्ट करत असते, तुमचे पॅरेंट्स तुमच्यासोबत असतात आणि तुमच्या हातात हा चोवीस तासाचा वेळ रिकामा देतात. म्हणजे तुम्हाला कोणत्याही बंधनात अडकवत नाहीत, जबाबदारीमध्ये अडकवत नाहीत. आणि अशा विद्यार्थ्यांना पूर्ण त्यांचे बारा काय चोवीस तास हातामध्ये असतात. या विद्यार्थ्यांनी थोडंसं गृहिणींचा विचार करावा आणि job करणाऱ्यांचा विचार करावा की त्यांच्यासोबत कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही हे इझी एक्झाम आहे तुमच्यासाठी, त्यामुळे तुम्हाला फक्त इथं मेहनतीची गरज आहे. म्हणजे जर तुम्ही जबाबदारीची जाणीव ठेवली आणि आपल्या वेळेला व्यवस्थितपणे वेळेला ॲनालाइज केलं आणि वेळेला महत्त्व दिलं तर तुम्हाला ही गोल्डन संधी असते तुमच्या कॉलेजच्या जीवनामधली. ओके, यामध्ये तुम्ही आठवड्याचं, महिन्याचं आणि वर्षभराचं नियोजन करू शकतात व्यवस्थित टाइमटेबल आखून. त्यामुळे विद्यार्थ्यांना जरा थोडे जागे व्हा, तुमच्या हातामध्ये खूप मोठा वेळ हीच तुमची संधी आहे आणि वेळ हा मिळणं तुम्हाला हे सर्व महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. नोकरी करणाऱ्याने आता नियोजन कसं करायचं आहे, तर नक्कीच नोकरी करणाऱ्यांचा बऱ्याचपैकी आठ ते दहा तास हा नोकरीमध्ये जातात, फुल टाईम नोकरी करत असाल तर तर तुमच्या हातामध्ये हार्डली तुम्हाला स्वतःसाठी चार तास आपण धरून चालू आहेत की मिळत आहेत. हे चार तास कसं कसे कसे तर रात्रीचे दोन तास आणि सकाळचे लवकर उठून दोन तास. या पद्धतीने तुम्ही दिवसभर जरी आठ आठ तास अभ्यास करायची गरज नाही आहे, चार तासांपासून अभ्यासाला सुरुवात केली पण रेग्युलरली, या कन्सिस्टन्सीमध्ये ब्रेक नको, तर तुम्ही मॅनेज करू शकता हा अभ्यास आणि हे पॉसिबल आहे.
आता विषयाचे विभाजन आणि अभ्यासक्रमानुसार पूर्वीच्या प्रश्नपत्रिका हे हे आपण नेहमीच चर्चा करतो की पाथ मिळण्यासाठी आपल्याला तुम्हाला बायफर्गेशन सिलेबसला ना आपल्याला डिकोड करायचं आहे आणि त्या डिकोड करून दररोज थोड्या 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 क कॉन्सेप्ट वाचल्या आणि त्या पद्धतीने पूर्वीच्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर आपल्याला व्यवस्थितपणे आपला अभ्यास कव्हर होण्यासाठी मदत होते. आणि या संबंधित विषयाचे आकलन करण्यावरती जास्त भर द्यायचा आहे. पहा किती पुस्तकं मी आज पुस्तकाची शंभर पानं वाचली, मी आज दोन आन्सर लिहिले, याला महत्त्व नाही आहे. महत्त्व आहे की तुमचा एखादा कॉन्सेप्ट आहे तो व्यवस्थित क्लिअर होतोय का आणि हा क्लिअर झालेला कॉन्सेप्ट व्यवस्थित रिवाईज होतोय का, या दोन गोष्टीवर तुमची एक्झाम डिपेंड आहे. त्यामुळे तुम्ही आठ तासात एखादा कॉन्सेप्ट करतायत का दोन तासामध्ये तो व्यवस्थित समजून त्याचं आकलन तुम्हाला होतंय, इथे तुम्हाला समजण्यावरती भर द्यायचा आहे, तुम्हाला पाठांतरावरती भर द्यायचा नाही आहे. कारण एकदा गोष्ट समजली की अभ्यास सोपा होऊन जातो. विषयासंबंधित चालू घडामोडीची तयारी समांतरपणे चालू ठेवायची आहे. इथे कुमा इथे तुम्हाला खूप रिलीफ मिळून जाईल. तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तुम्ही न्यूजपेपर वगैरे मोबाईलमध्ये तुम्ही जो आपण सोशल मीडियावर वेळ वाया घालवतो त्याच्याऐवजी तुम्ही इथे व्यवस्थितपणे चालू घडामोडीचे ॲप ॲप्स असतील, इतर तुम्ही कात्रण असतील तर ती मधल्या वेळेमध्ये ऑफिसच्या वेळेमध्ये इथे वाचू शकतात आणि स्वतःचा टाईम इथे इन्व्हेस्ट करू शकतात. आता गृहिणींनी नियोजन कसं करायचं यावरती चर्चा करूयात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, गृहिणींनी जे नियोजन आहे त्यांना असं कॉमन प्रश्न असतो की कामामधून अभ्यासाला वेळच मिळत नाही, दिवसभर काम चालतं आणि दिवसभराच्या कामातून बिलकुल स्वतःसाठी तर वेळ मिळत नाही, अभ्यासासाठी तर खूप दूरची गोष्ट. अशा बऱ्याच गृहिणींची तक्रार असते, सामान्य तक्रार आहे आणि खरं जेन्युइन पण तक्रार आहे. पण यातून पण जर स्वतःचं ध्येय असेल की मला पण एक चांगला ऑफिसर अधिकारी व्हायचं आहे तर वेळ तर काढावाच लागेल, मग तो कसा काढायचा, तर त्याबद्दल आपण चर्चा करूयात. तर गृहिणींनी नियोजन कसं करावं, तर सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते की दुपारची सवय किती जणींना आहे झोपण्याची. जे आत्ता माझा व्हिडिओ पाहतायत त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, दुपारची झोपण्याची सवय. ऑब्वियस इथे मला म्हणू शकतात की दिवसभर काम करून दुपारी तर थकून जातं, दुपारी थोडीशी झोप घेऊ शकते. मग अशा गोष्टींवरती उपाय काय काढायचा यावरती पण आपण चर्चा करूयात की कामामधून अभ्यासातून वेळ कसा काढायचा आणि दुपारी झोपण्याची सवय कशी सोडून द्यायची, हे दोन महत्त्वाचे मुद्दे इथे डिस्कस करणार आहोत. आता महत्त्वपूर्ण ठरतं इथे की तू गृहिणींना किती वेळ मिळू शकतो. ऑन अन ॲव्हरेज जर आपण विचार केला तर प्रत्येक गृहिणीला चार तास हे मिळू शकतात एका दिवसामधले. पूर्ण चोवीस तासामधून चार तास तुम्ही अभ्यासासाठी काढू शकता. मग ते कसे काढायचे यावरती आपण डिस्कशन करूयात. तर मॉर्निंगचे दोन तास तुम्ही स्वतःसाठी देऊ शकतात. यासाठी तुम्हाला थोडंसं स्वतः स्वतःला लवकर उठावं लागेल आणि दिवसभरामधले दोन तास म्हणजे आफ्टरनूनमधला एखादा तास, आफ्टरनून मधला एक तास आणि रात्री झोपतानाचा तुम्ही एक तास स्वतःसाठी देऊ शकतात, जर तुमचं पूर्ण वर्किंग पूर्ण तुम्ही पूर्ण वेळ गृहिणी असाल तर. आणि जर ती रिस्पॉन्सिबिलिटी कोणीतरी घेणारं असेल तर नक्कीच तुम्हाला इथे आणखीन जास्त वेळ काढता येऊ शकेल. आणि जर तुमची मेहनत प्रत्येकाला दिसत असेल तर प्रत्येकजण येऊन मदत करू शकतो आणि कोणी नसेल मदत करायला ना तरी काही हरकत नाही आहे. चार तास तर आपल्या हातातले हक्काचे आहेत, बरोबर. तर आता संबंधित विषयातल्या संकल्पना तुम्हाला सर्वप्रथम पाहाव्या लागतील. इथे स्मार्ट स्टडी अप्रोच तुम्हाला ठेवावा लागेल. ऑलरेडी तुम्ही एवढं स्मार्टली सगळं घर सांभाळत आहात, जबाबदारी घेत आहात घराची, मग इथे तुम्हाला अभ्यासामध्ये पण स्मार्ट स्टडी अप्रोच ठेवावा लागेल. तो कसा ठेवायचा, कारण आपल्या हातात चार तास आहेत अभ्यासाचे. यामध्ये तुम्ही संबंधित विषयामधलं जे काही महत्त्वाच्या प्रायोरिटी एरिया आहेत यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे एरियाज ते तुम्हाला प्रायोरिटी ठरवावी लागेल आणि ते तुम्हाला सुरुवातीला वाचाव्या लागतील त्या संकल्पना. आणि ज्यावेळेस तुम्ही अशी प्रायोरिटी एरिया फाइंड आउट कधी करू शकता तर पंधरा मिनिटाचं दिवसभराचं टाईमटेबल बनवायचं आणि त्यामध्ये लिहून काढायचं की हे मी आज वाचणार आहे आणि या गोष्टी मी रिवाईज करणार आहे त्या पद्धतीने. यासोबतच विषयाचे विभाजन आपल्याला डिकोड करा डिकोड करायचं आहे आणि त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे विषयाशी संबंधित ज्या चालू घडामोडी आहे त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सपोज तुम्ही काहीतरी काम करतायत, भाजी नीट करतायत, त्यावेळेस तुम्ही एखादा ऑडिओ ऐकू शकतात. म्हणजे अभ्यासामध्ये जी स्मार्ट टेक्निक आहे ती तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. म्हणजे अभ्यासाला फक्त जागेवर बसून पुस्तकं वाचणं हीच मेथड तुम्ही इम्प्लिमेंट करू शकत करण्याऐवजी दुसऱ्या मेथड तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. कानामध्ये ऑडिओ बुक्स ऐकू शकता किंवा एखाद्या चालू घडामोडीचं लेक्चर ऐकू शकता. यामुळे तुमचा अभ्यास तर चालू राहणारच आहे तुमच्या कामासोबत. ओके, या पद्धतीने तुम्हाला स्मार्ट बनायचं आहे. जे तुम्ही तुमच्या कामामध्ये आहात त्याच पद्धतीने अभ्यासामध्ये पण तुम्हाला स्मार्टली वर्क करायचं आहे. या पद्धतीने आपण डिस्कशन केलेलं आहे की नियोजन कसं करायचं, वेळेचं मॅनेजमेंट कसं करायचं, गृहिणींसाठी असेल, नोकरी करणाऱ्यांसाठी असेल. एक गोष्ट इथे महत्त्वपूर्ण ठरते, अभ्यास तर करायचा आहे, आपलं एम आहे आपल्याला ऑफिसर बनायचं आहे, यासाठी आपल्याला वेळेचं नियोजन किती महत्त्वपूर्ण आहे आणि ते कसं करायचं या गोष्टीवरती चर्चा केली. पण आता आपल्याला जर सक्सेस मिळवायचं असेल तर ते कसं मिळणार आहे, तर सक्सेस हे नक्कीच तीन गोष्टीवरती खूप डिपेंड असतं. ती म्हणजे तुमच्या अभ्यासामधली कन्सिस्टन्सी, तुमचा डेलीचा डिसिप्लिन आणि तुमचा टेम्परामेंट कसं आहे. तर या गोष्टी तीन गोष्टीचं जर व्यवस्थितपणे बॅलन्स झालं तर नक्कीच तुम्हाला यशापासून कोणीही रोखू शकत नाही आहे. लागते ती कन्सिस्टन्सी, लागतो तो डिसिप्लिन. या गोष्टी सुरुवातीला खूप खडतर वाटू शकतात, पण डिसिप्लिन डेली तुमच्या ज्या हॅबिट्स आहेत ना, ultimately at the end of the year याच तुमच्या डेलीच्या हॅबिट्स तुम्हाला खूप काही अचीव करून देऊ शकतात. आणि टेम्परामेंट नक्कीच एक्झाम ही मेंटल फिट आणि फिजिकली फिट अशा दोन्ही तुम्हाला चॅलेंजिंग एक्झाम इथे वाटू शकते. इथे तुम्हाला तुमचा टेम्परामेंट कधीही विसरून जमणार नाही आहे, कारण खूप अप आणि डाऊन्स येतात एक्झामच्या या फेजमध्ये. त्यासाठी सक्षम राहावं लागेल आणि स्वतःचा टेम्परामेंट एकदम शांत ठेवावं लागेल. आणि या तिन्ही गोष्टी असतील तर सक्सेसपासून तुम्ही नक्कीच दूर नसणार आहात. मग तुम्ही गृहिणी असा, फुल टाईम job मध्ये तुम्ही स्वतःला डिवोट केलेलं असेल किंवा तुमच्या इतर काहीतरी प्रायोरिटी असतील. नक्कीच हा व्हिडिओवरती बरेच आयाम कव्हर केलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. तुमच्या मनातले काही डाऊट असतील जे आपण ॲड्रेस केलेले नाही आहेत ते पण मला कमेंटमध्ये कमेंट करा, आपण त्यावरती पण मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळा व्हिडिओ पाहिला जातो आणि शेअर पण केला जातो पण चॅनलला सबस्क्राईब केलं जात नाही. तर येणाऱ्या नवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम-, आणि तुमचा जो काही अभ्यास आहे तो कंटिन्यू राहू द्या. तोपर्यंत keep learning, stay connected with WE Academy. Thank you.